बोलली झटकून झटकून नाही काढलं काही नाही. हं? आता या जुड्या सगळ्या व्यवस्थित झटकून झटकून ठेवा लागतील. मालक यायच्या हे बा सगळं गाळपट येईल बाय ना तरी मागच उभं राहावं लागत. चला लागत. ठीक आहे आता. हा, ते मालक आले लय बोलत मालक. आता हे काही सुईवर लावून देतो जुड्या.
काय झालं का लसूण बांधून?
लसूण बांधून झाला. या बाय ना त्यांनी लय गाळातच उपटल्या बा, लय फुले यायले खाली.
हा, जाऊ दे आहे ना.
हा.
इथं असे दोरे किंवा तार बांधून वर बांधून द्यायचं एवढ्या, म्हणजे खराब होणार नाही.
हा. लगेच बांधितो. हा हा, नाही नाही.
कारण खाली जर राहिलं ना इकडं उंदरा लई.
नाही नाही, उंदरं बिन काय आहे, वर अटकावलं का तार नाही, वाळून जातील त्या लगेच.
चालेल चालेल.
बारीक काम आहे.
हा.
लगेच तार पाहतो एखादी.
हा, बांधून द्या वर हा.
हा, लगेच बांधून देतो.
चालेल.
चला आता.
या काय गोण्या शिवल्याच नाही का अजून?
याशिवाय जे आहे ना, आता ते लसणाचं चालू होतं, या लसणाच्या जुड्या बांधल्या. आता हे बाकीच्या या अजून बाहेर आहे त्या खोले.
एक दोन दिवसांनी रविवार आहे, बाजारला नेल्या असत्या, शिवल्या असत्या तर बरं आहे का?
हा ना, न्यावं लागतील आता.
हा, हे ना, हे जे आहे ना, हे आपल्याच गाईला काम येईल.
हम्म.
बाकीच्या ज्या मधल्या आणि या जाऊ दे एक ट्रॅक्टर भरून रविवारी मार्केटला.
हा हा, मग काय एक, हा ते आणि या, हा एक ट्रॅक्टर जाईल.
हा, चालेल, एक ट्रॅक्टर भरेल ना?
हा, एक ट्रॅक्टर भरेल.
बरं, अजून काय इकडं काही नाही का बाळा आता?
काही नाही, काही नाही, आता एवढंच आहे.
कारण इकडं गाईनला आहे ना एक साफसफाई करून ठेवायची, कारण इकडं लई चुकाटा झाला बरं का.
हे लगेच आता आहे ना, हे शिवून घेतो.
हा, गोटा पूर्ण मोकळा करा आता. लसूण वर बांधून द्या.
हा, लसूण वर बांधतो.
गाईचं तोंड नाही पूर्ण असं बांधा बरं का.
हा हा, नाही नाही, एकदम वर बांधतो.
चालेल, येऊ का मी गावातून जाऊन येतो.
हा, या या जाऊन गावात तुम्ही.
चालेल.
चला आता काही नाही, तार नाही, दुरी बांधतो, घेतो बांधून. अजून जेवायचे, जेवण नाही केलं आणि तारच आपला तिथे चाकड्याचे नाही जातो आता, घरूनच आणतो त्या दुसऱ्या इकडे जातो काही.
आता एवढं फिरलोय, रूम भेटाना, काही होईना काही होईना, आता काय करायचं?
हा,
चल.
सकाळपासून हिंडायला आले, रूम नाही आपल्याला, काय नाही, काय करायचं?
काय काय करा आता, पाहू झालं आपण गावात या इथं कोणाला तरी विचारू.
तुम्ही लय दिवसात नांदेड लावला, आपण जाऊ हनीमूनला.
काय नादी लावलं नाही काही नाही.
एवढी तर आ आणि एवढी तरतरी आली अंगात, आता मला राहुलच जाई ना.
आणि हा चल ना आता, चल, नको टेन्शन. या इथे त्या बाबाला विचारू आपण काहीतरी. हं?
हा, लय दिवस, हा विचारा बरं. म्हणून किती लागलं.
मामा, हो मामा, काय करू राहिले?
राम राम. ये आता ढोरं पाणी पाजायचे.
ढोरं पाणी पाजायचे?
काय, हा, ते लसूण हे करायचा बांधायचं.
हा, ऐका ना, इथं गाव किती लांब आहे हो अजून?
हा, गाव आता 5 किलोमीटर येईल.
5 किलोमीटर
काय लय लांब आहे, काही साधन नाही काही नाही.
हा, लय लांब आहे गाव.
इथून गाडी लागते नाही का?
गाड्या का इथून?
नाही, आम्ही चुकलो हो जरा.
हा, चुकले.
आम्ही तुम्हाला एक सांगू का, आम्हाला हनीमूनला तर एक लॉज पाहायची,
हा,
हा,
त्याच्यासाठी आम्ही तपास करू राहिलो, पण आम्ही जरा रस्ताच चुकलो, इकडे आलो.
असं का?
इथं नाही का काही होणार साधन?
ती आता आपण मालक आहे ना मधी, मालकाला विचारा ना.
आहे का इथं?
चला मालकाला विचारू आपण.
हा.
हा, मालकाला विचारा.
अहो हे कामवाला आहे, आपण मालकाला विचारू.
अहो ते मधी मालक.
मला की इथं आहे रे.
हा मग त्या
अहो एवढ्या लांब जायचं काय नाही, आणि म्हणतो काय 5-10 मिनिटात
मी दिला असता, पण मालक आले ना, नाही तर ते राहत्या का?
घ्या ना काही 200-500 घ्या ना तुम्ही, जाऊ द्या ना.
अहो पण मला नाही ना आता, मालक आहे ना.
त्या कोपऱ्यातल्या रूमा मला थोडी तिकडे येत असं नाही इथं आहे का?
नाही नाही नाही, मग सगळे इडे आता हजर आहे मधी. हा, आवाज देतो मी लागला.
बरं आज देत जरा वर
नाही तर जा पुढे जा तुम्ही, इडे जा.
चला
जाऊ का?
हा
आपणच जाऊ मग विचारू.
हा बरोबर आहे, बरं का.
जा जा पुढे जा. मला म्हणतील काम करायचं नाही, रिकामी काम आणतो. हं?
माऊली या ना इकडे जरा.
राम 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 राम. का हो?
अहो इथं जरा ना गावात चाललो होतो, तर इथं एक काकाला विचारलं, आम्हाला ना लॉजिंग पाहिजे होती, पण गावात
हा,
हा,
जायला वेळ नाही. इथं काय होईल का जुगाड?
इथं काय होणार आहे? इथं गायांचा गोठा आहे.
अरे गोठ्या मरू द्या, जाऊ द्या, थोडीशी द्या ना.
हा, तुम्हाला कोणी पत्ता दिला
पत्ता नाही, आम्ही फिरत फिरत चुकून आलो इकडे.
इकडं?
पत्ता नाही.
आम्ही सकाळपासून फिरतोय, आम्हाला सापडलेच नाही रूम.
हा फिरत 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 आलोय आम्ही इकडे.
लॉज बी नाही सापडलं.
हा का?
हा ना.
इथं पण आमच्या गाया बांधायच्या कुठून, तुम्हाला जागा द्यायची कुठून?
हो ऐका ना माव, ऐका ना, एका कोपऱ्यात घ्या ना प्लास्टिक ब्लॅस्टिक, आम्हाला थोडे कुठे काय एक तासभर रात थांबणार आहे आम्ही.
ते काय तुमच्या कागद आहे
एकच तासभर,
हा
ते द्या ना.
एक तासभर थांबणार आहे की एक रात्रभर थांबणार आहे?
आम्ही एक तासभरच थांबणार आहे, तुम्हाला देऊ 500 रुपये.
हा
असे
हा
हा, मग किती?
500 रुपये तर ते मावाला नुसता गडी खर्च करतो तेवढे.
अहो एकच तास थांबायचंय, रात्रभर पण नाही थांबायचं. 500 रुपये आता तुम्हाला द्यायचे.
नाही नाही नाही, बरोबर आहे, पण ते तुम्हाला इकडं रानची वस्ती आहे इथं, परत दुसरा काही प्रॉब्लेम नाही ना, त्याच्यामुळं मग आता रिक्षात आहे
हा आहे का आता प्रॉब्लेम नाही, आधार कार्ड वगैरे सगळे आमचे.
हा.
ते आहे, पण रिक्षा आहे ना इथं.
हा
संध्याकाळी वाघ येतो, मानगडी जातो, परत तुम्हाला काय प्रॉब्लेम झाला मग?
वाघ आता आहे ना, याला गेट लावून घेऊन आम्हाला रात्री कुठे जास्त राहायचंय.
नाही नाही नाही, ते गडी ना, ते गडी रात्री पिऊन जाऊन तुम्हाला ताण देईन, नसताना तकलीफ आहे.
तुम्ही घरी कधी जाताय आणि गडी कधी येतो?
मी लगेच जाणार घरी आता एक तास. गड्याची ड्युटी चालू आहे, बाहेरची गडी आता.
हे आपण एक काम करू, हे घरी गेले का तो गडी असतर येऊ, त्याला एक क्वार्टर पाजू, 100-200 देऊन टाकू, आहे की नाही?
हम्म. चालेल. हा, ते झोपून जाईल क्वार्टर घेऊन. हम्म.
आणि मग
चालेल,
जा आमच्या घरून नाही दुसरे का जा.
आपण येऊ, आपण चल ये.
आपण इथे थांबूया, मालकाला जाऊ.
नाही नाही यायला जाऊ द्या, आणि त्या गड्यालाच आपण पटवू. गडी हा गडी बरा वाटला जरा यायचं का, जाऊ दे त्यांना घरी जाऊ दे.
आपण इथे बसू ना, आडून बसू ना. हा हा.
सर्जीराव, या हरभऱ्याच्या गोण्यात तर तसेच आहे.
हा हा ना, ते आत्ता गेलो होतं ते तर टाकायला.
ते कोण चुकून जोड पाहिलं इड आणि रूम मागत होता, म्हणलं इड तर नाही, इड गोठा आहे म्हणलो आपल्याकडं.
हा नाही नाही, मी त्यांना म्हणलं मालक आहे मध्ये जा म्हणलं तुम्ही विचार.
हा ना, नाही नाही, त्यांना आहे ना देव वगैरे नका, कारण कसं माहितीये का, शेवटी आपल्या गाई वासरू आता नवीन गाय जणेली कुठं बांधायचे चित्रपला आणि इकडचं इकडच्या याच्यामध्ये सोयाबीन आहे, काय ठेवू नका देऊ नका कोणाला, जाऊ द्या.
हा हे द्यायचं असतं ना वरतील. हा अच्छा
ते म्हणे फक्त 500 रुपये देऊ म्हणलं, तेवढा मा गडी खर्च करतोय.
बर
संध्याकाळी दारूला.
नाही नाही, पाच चटकच काय परवडत त्यांना.
मग या तिन्ही गोण्या आहे ना हरभऱ्याच्या एवढ्या आहे ना, तो शिरपतराव आला का माझा जोडीदार, त्याच्या काय पुरीचं लग्न आहे म्हणा, त्याला देऊन टाका मग.
हा हा हा, म्हणजे देऊन टाका.
हा तिन्ही देऊन टाका.
हा, शिवून ठेवतो लगेच.
चालेल, मी त्याला फोन करून सांगतो घेऊन जाय म्हणा.
हा हा हा, लगेच.
बरं मी जाऊ का आता, मी गावात चाललो पेमेंट आणायला दूध डेअरीचं.
हा हा हा, झालं.
चालेल.
तेव्हा लगेच आता हे लसूण नेतो इथं.
हा लसूणवर बांधून ठेवा, मागाच सांगेल तुम्हाला.
हा, चला कनी आता हे कामं राहिले हे काय. अरे.
हे ना आता ते नाही ना, आपल्याला पाहिलंच नाही. त्या बाबाला
मालक गेला का?
बाबा, ओ बाबा, इकडे या ना जरा.
हा बोला. काय?
ऐका ना, कुठे गेले?
हा, मला गेले की नाही?
आता नाही येणार ना?
आता नाही ना?
आता नाही येणार, आता ते उद्याच सकाळी.
उद्या उद्या. हा,
ऐका ना, एक क्वार्टर आणतो आणि तुम्हाला ना बरं खांबा आणि बाकी खांबाच चालेल नुसतं.
हा, इंग्लिशचा खांबा लागतो तुम्ही. हा हा, नाही नाही नाही, बाकी पैसे द्या ना काही वरून जेवायला.
मग
500 रुपये देऊन टाकू.
हा हा, मग अहो 500 रुपये लागायचे जेवायला खावायला मग.
हे एवढं कुठे खांबा बी द्यायचं? हां
जाऊ द्या ना, आता द्या ना.
हां, एवढं तापले का तू?
हा
हा,
हां,
हं.
आपल्या रूम कुठं भेटे ना, लय दिवसाचं जायचं म्हणून.
पण तुला जरा दम निघा ना, थांब ना जरा. एवढे पैसे द्यायचे परत अजून आपल्याला तिकडे जुगाड करायचं आहे.
तुम्ही बोला ना.
हां, 200 रुपये देतो ना.
नाही नाही, 200 नाही हो, मला द्या बा 200.
हां, हे बा, एक एक वशी क्वार्टर आणले, ती क्वार्टर देतो आणि 200 रुपये देऊन टाकतो.
हं. हां, नाही नाही, असं करा 400 रुपये द्या, 400. मग बघ.
300 घ्या ना, तुमचं राहू द्या,
नाही नाही,
बरं घे.
आमचं राहू द्या.
बरं मग जागा कुठे काय आथरायला बिथरायला आहे की नाही?
आहे ना, आत राहिला आहे ना. या बा, सगळी सोय लावून देतो तुमची.
इथं कागद पहा ना किती मोठे.
हा ना, थोडंसं द्या ना, या इकडे द्या.
या बा, या बा, या कोपऱ्यात तीड झोपा.
हा, या इकडे द्या, या इकडे द्या का पण इथं कुठेतरी द्या करून काहीतरी.
मी आता हां हा, या इकडे कोपऱ्यात झोपा. म्हणजे इकडे काय मी गाय बांधणार नाही आज रात्री.
आणि
तुम्ही बाहेर झोपा.
आम्ही थोड्या वेळेस थांबणार आहे, तास 2 तास.
नाही नाही, बाहेर नाही, मला मध्ये यावं लागत डोरायला, चारा पाणी करायला.
बरं,
तुम्ही एक काम करा, तुम्हाला इशारा केला का मग येऊन जा.
हां बरं बरं.
हां आणि
हा या बा, बारदाने आथरा
आमचं आवरलं की तुम्ही या मग.
अच्छा बरं, मग आम्ही गेट लावून घेऊ का?
झोपा तिकडे. हा
हां, देतो ना तुम्हाला.
तुम्ही जा ना, जा.
हा, पैसे द्या मला.
हा, तुम्हाला पैसे देतो ना मी आता थोड्या वेळ
हा
खंबा बी देतो, पैसे बी देतो.
हा
देतो तुम्हाला, सगळं देतो, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
सगळी सोय आपल्याकडं.
हे बघा, हे खांब्याचे पैसे देतो 600 आणि 400 रुपये जेवायला, 1000 रुपये तुम्हाला आम्ही बाहेर आमचं झालं का देऊन टाकतो बस.
हा हा, नाही आधी द्या ना मला, एकदा मारून आले की मजा नाही येणार.
हो, ऐक ऐकून घ्या आता, ऐका जरा, मालक गेलेले तुम्हाला आता 1000.
लगेच गाडीवर जातो मी. हां,
मालकाला तर म्हणलो होतो, मालक म्हणे आम्हाला पैसे नाही घेत, पण मग मालक जरा चालू दिसला मला.
नाही नाही, मालक नाही नाही, लई अवघड.
नाही नाही, चालू दिसला, हिच्याकडेच पाहायला लागला म्हणून म्हणलं नको.
हा हा, नाही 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 नाही,
हां, हिच्याकडे
अहो याला याला खंबीला पैसा द्या, हे घेऊन येईल.
मालक लई अवघड. हा, मी इतक्या
हे झोपलं
बरं
देतो काय.
आपण झोपलं.
या बाय, एक काम करा आता ना, तुम्ही पैसे देतो तुम्हाला मी.
हा हा हा,
तो मग इथं ATM कुठे आहे जवळ?
जवळ इकडे.
हे बाय, याच्यातून हे बाय 6162 नंबर आहे आपल्या ATM कार्डाचा.
हं. हा हा हा.
हां, 1000 काढा.
हं.
बरं असं करा, 2000 काढा, 1000 मला रोख द्या आणि 1000 तुम्ही घ्या.
बरं बरं, चाल.
हां, नंबर माहिती आहे ना?
हा हा.
6162 आहे.
तुम्ही मला फोन करा, तुमचं काय आहे?
हा
हा हा
हा?
हा.
हा हे नाही, आता नको,
तुम्हाला काय आणायचं आहे खायला
नाही नाही
आता हे
प्यायला?
नाही, आहे आमच्याकडं.
प्यायला.
बिअर पिऊ ना.
हा
बर,
हा? एक काम करा, ते 1000 राहिले ना, 2 बिअर घेऊन या आणि काही चकण्याला घेऊन या.
हा. बर बर बर.
हा, तेवढं काम करा.
हा, चालेल चालेल.
कधी येशाल?
आता अर्धा तास लागेल तरी मला यायला, अर्धा तास.
हा, लवकर या.
लवकर या.
हा, येऊ.
या या, हा या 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 या, हा या या तुम्ही.
या म्हणजे मग
हे ना असेच या, आपण नुसतं हनीमून म्हणलं का त्यांना वाटतं आम्हालाही हनीमून करून सारखे सारखे.
हे मालक गडी सारखीच आहे, बाहेर तोंड नाही हातात.
चला आपण लावून घेऊ. ये लावून घेऊ.
हा गेलो.
ये या इथं टाकू. चला, या इकडे. ये काय करायचं?
बाई आता रूम भेटली हा.
हा चल ये, नको टेन्शन घेऊ आता. आपण पहिले गप्पा छप्पा करू जरा आता. जा. त्या तिकडे टाकू. असं कर, असं एकच असं ना. ये. हा. बस. ऐक, अगं तू काढलं नाही काही नाही.
लई फिरलो आपण ना, आपण लई फिरलो.
हा, काढलं नाही काही नाही काही नाही. बापरे, काही खरं नाही.
बाजार रूम भेटली, बाजार रूम भेटली.
हा भेटली. माहिती नाही.
हा
हा चालेल.
चाल,
हम्म. आता तो येईल बियर आणि बरोबर बियर नंतर प्यायचं का अगोदर प्यायचं? अगोदरच पिऊ ना आपण.
मग ते खवाईल आता.
तो येईल ना जरा. आता हे आपल्याला आता रात्रभर करू त्याला, त्याला काय देईल खंबाभर.
अहो इथं काही वाघ खर्ची.
अरे कशाला हे गेट लावून घेऊन वाघ येईल, तू एवढी कशाला घाबरती? एवढा मोठा वाघ बसलाय तुझ्याजवळ, पण तू म्हणते वाघ बिघ येईल. हं?
हा ना,
हं? एवढा मोठा वाघ बसला आणि तू म्हणते वाघ येईल.
मग घ्या मग आवरून घेऊ पटकन.
वाघ कशा? अगे आता काय माहिती का, मस्त पैकी बियर पिऊ, एन्जॉय करू, कपडे बिपडे मग मस्त पैकी मग मग आपलं सुग.
हम्म हम्म. बरं चालेल.
हं?
हम्म हम्म.
नाही, फोटो बी नंतरच काढू.
हा
हं? तर आता काय लोळायचं का थोडा वेळ? तो येऊस तर तू झोप, मी बसतो जरा.
हा, मग काय करता? बर.
तू लोळ जरा.
हा लोवायला दोय.
आता येईन लवकर. बरं नंबर दिला होता, नंबर कुठे गेला काय माहिती.
हम्म. तुम्हाला मेसेज आला असेल ना?
हा पाहतो ना मेसेज.
का बरं मेसेज?
हे काढले ना 2000, 2000 काढले का?
हे काय 2000 काढले. आता आपल्याला आणते का तोच पण काय
नाही नाही, चांगला माणूस आहे. हा चांगला माणूस आहे. ठीक आहे, 2000.
तुम्हाला कसं काय चांगला माणूस?
काही अगं बोलण्यावर कळत ना मला कसा खडूसवानी बोलत होता. हं?
मग मला लय खडूस आहे खरं.
मला किती खडूसवानी बोलत होता. हं? आणि तिकडं तिकडं कुठे सरकू राहिली अशी जवळ बस ना जरा.
जेवढा मोठा आहे तेवढा तुम्ही अशी बसा ना जरा, अशी बसा ना.
कसे? हा बरोबर बस, मांडीवर मांडी ठेवून दे.
अहो मी तुमची मांडी
मग तुझ्या मांडीवर मांडी ठेवू दे. हां आणि तू हा थांब.
ते बाई ते आला बाई.
या काका या.
हा.
ते कुठून आला?
या या या.
वरकाचा भेटला बरं का, वरकाचा खांबा आणला.
बरं बरं, चालेल चालेल.
वाईट म्हणजे तो चांगला आहे.
हा चालेल, वाईट चालेल चालेल.
हम्म.
पाण्याची बाटली आणली का?
हा.
बरं ठीक आहे ठीक आहे.
आता लागलं तर हे लसूण देऊ तुम्हाला खायला.
हा थोडासा द्या चकण्याला.
हा.
टाकण्याला.
हा लसूण लय काम करतो, तुम्हाला माहित असेल ना.
लसूण दिला का मग?
अहो थोडं द्या ना, थोडं द्या. एवढं खाणार आहे का?
थोडा देऊ का लसूण?
अहो एक दोन कांडी द्या ना किती.
हा.
हा
हा.
एवढा खाऊन म्हणजे तुम्हाला इथं झोपवता काय आम्हाला? तो मालक येऊच लोक आम्ही लसूण खाऊनच इकडं.
नाही नाही, तुम्हाला ह्या बाय खा आता दोघं दोन कांदे.
हं?
चकना बी सापडला आपल्याला.
ऐक ना.
बरं येऊ का आता मी?
हा या.
हा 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 ATM राहिलं नंतर घेतो तुमच्याकडून.
हा चालतंय.
हे तुला माहित आहे का?
काय हा बरं पटकन, एक तर लय तापेले मी.
मग सांगत चाला थोडं. हं? हे बाय
घ्या पटकन.
डबल तापलं का?
तू घे ना पहिले जरा.
तो काय तापात
हळूच हळूच हळूहळू.
काम नाही करायला माणूस नसला तर
लय टाईट दिसते. लसूण दे लसूण दे लसूण दे. तू बी काय म्हणजे जास्त नको दे मला. मला सुधारलं पाहिजे बरं का आता.
सुधारलं पाहिजे.
हा हा, चढली म्हणजे आताच ना.
चढली का काय? मग काम का करायचं? मग हम्म.
हा आता सुधारलं पाहिजे. हं?
हा.
तू आता पड ना, चल झोप.
बरं वाटलं ना?
अरे बापरे, मूड फ्रेश झाला.
मूड फ्रेश झाला. बरं वाटलं ना?
हा तू काय थांब.
मला उठू.
उठ, उठ, ये आई, ये ये. कसं हा घे, चल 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 ये.
बॅग बॅग.
थांब, बाबाला आवाज देतो. बाबा इकडे या ना.
हा आलो आलो. येईल सावध, मालक येईल म्हणून बाहेर उभा आहे.
हे बघा. आणि बरं झालं तुम्ही त्यावेळी तेवढं ते उचलून घ्या. हे भारी काम केलं बाबा तुम्ही खरंच.
हा असं का?
हो एकदम भारी, एकदम भारी.
एकदम.
काय करू राहिले?
नाही नाही, आम्हाला जाता जाता.
हा हा ठीक आहे, जाता जाता.
आमचं येते घ्या ना.
नाही नाही, हा ATM घे आपलं, ATM घे.
हा ये. हा
भावाच्या लक्षात नाही येत.
हा ना ATM ATM.
हा ना, येते हा घ्या. आता हे पसारा.
बाबा येऊ का?
हा हा, लय पसारा करून ठेवला तुम्ही आता.
पैसे दिले तुम्हाला? हा? आणि बाबा ते ते प्लास्टिक जरा धुवून घ्या नंतर, लयच वल्ल झालं.
मालक यायचे आता आवरावं लागेल. हा हा, धुवा धुवा. नाही नाही, आम्ही देऊया टाकीत टाकून.
हा तेवढं तेवढं.
आपाप चालू झाली का देतो आता इकडे टाकून ते. झालं आता खाय प्यायचं काम आपलं. गेली दोघं मालक यायच्या आधी. तर हे सगळा हा पुरावा नष्ट करावा लागेल. या बाटल्या फेकून द्यावा लागतील. हं? पुन्हा मालकाला समजणार नाही काय केलं आणि काय नाही. बाहेर देतो टाकून उकड्यात. चला आता काही आवरलं.